नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा 4 आहे, ज्यामध्ये आपण धर्मादाय आयुक्तालय पदभरती 2025 मित्रांनो निरीक्षक व वरिष्ठ लिपिक या पदाकरिता मित्रांनो परीक्षाभिमुख अशी संपूर्ण काही TCS पॅटर्ननुसार तुमच्या अभ्यासक्रमावर आधारित मित्रांनो अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण रेग्युलरली जे मित्रांनो पाहत आहोत. आतापर्यंत आपण मित्रांनो सर्व इतर विषयाचे आपण प्रश्न सोडवलेले व पाहिलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण सामान्य ज्ञानमध्ये जेवढे काही त्यांनी टॉपिक दिलेले आहेत, ज्यात इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र व त्यासोबत चालू घडामोडी अशा सर्व बाबीवर आपण या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न इन्क्लूड केलेले आहेत आणि जे की तुमच्या परीक्षाभिमुख आहेत मित्रांनो, यामधला कोणताही प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये येण्याची दाट संभाव्यता मित्रांनो जे की दर्शवत असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा. चला मित्रांनो, सुरू करू आपल्या आजच्या या भागामधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला प्रश्न पहिला असा आहे आपला की अनेर धरण, अंबा बारवा आणि मयुरेश्वर सुपे यू व वन्यजीव अभयारण्य अनुक्रमे डॅश या जिल्ह्यामध्ये आहे. तर ही जी वन्यजीव आहेत अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत, जे की अनुक्रमे पद्धतीने आपल्याला सांगायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की धुळे, बुलढाणा आणि पुणे या ज्या थोडक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आहेत. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 2 असा आहे, स्टार्टअपच्या माध्यमातून देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक रोजगार निर्मिती झाली आहे किंवा झाला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की महाराष्ट्र. तर महाराष्ट्र आपल्या या राज्यामध्ये जे आहे स्टार्टअपच्या माध्यमातून सर्वाधिक रोजगार जे आहे थोडक्यात निर्मित झाला आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न 3 असा आहे, मनरेगा अंतर्गत येणाऱ्या निधीसाठी केंद्र सरकारने कशाची सक्ती केलेली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की आधार कार्ड. तर आधार कार्डाची जी आहे थोडक्यामध्ये सक्ती केलेली आहे मनरेगा अंतर्गत येणाऱ्या निधींसाठी. त्यानंतरचा प्रश्न चौथा असा आहे पुढील, डॅश या स्फूर्ती घेऊन 1893मध्ये टिळकांनी गणपती सणाचे सार्वजनिक उत्सवात रूपांतर केले. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की मुसलमानांच्या मोहरम या सणावरून जे आहे थोडक्यात 1893मध्ये टिळकांनी जे आहे गणपती सणाचे सार्वजनिक उत्सवात रूपांतर केले. ऑप्शन क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की पाचवा असा आहे, आर्य महिला समाज स्थापनेमध्ये कोणाचा सहभाग नव्हता? तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला बहुतांशी जे काही प्रश्न आहेत ते विचारले जातातच, कारण का यामध्ये तुम्ही प्रश्न पाहू शकता की आर्य महिला समाज स्थापनेमध्ये कोणाचा सहभाग नव्हता असा प्रश्न आहे. तर काही ठिकाणी आपल्याला असं देखील पाहायला मिळतं की कोणाचा सहभाग होता. तर होता आणि नव्हता यासाठी आपला प्रश्न काळजीपूर्वक वाचणं अतिशय इम्पॉर्टंट आहे, कारण का यामध्ये आपल्याला कन्फ्युजन होऊन आपण अनेक वेळेस जे आहे त्याचं उत्तर चुकीचं निवडत असतो. तर या ठिकाणी आपल्याला नव्हता असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की रखमाबाई राऊत यांचा जो थोडक्यात यामध्ये सहभाग जो आहे तो नव्हता. तर रखमाबाई राऊत या ज्या थोडक्यामध्ये महिला चिकित्सक होत्या, जे की इंग्रजाच्या काळामध्ये. तर ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार आहे.
त्यानंतर आपला सहावा प्रश्न, महर्षी कर्वे यांनी विधवा विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना कोठे केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की वर्धा या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर सातवा प्रश्न, खालीलपैकी प्र के आत्रे, त्याला आपण प्रल्हाद केशव आत्रे असं देखील म्हणतो यांना, तर यांनी लिहिलेला ग्रंथ किंवा काव्य किंवा नाटक किंवा पुस्तक कोणते आहे? तर याचं उत्तर जे आहे प्रश्न सातव्याचं ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की झेंडूची फुले हे जे आहे थोडक्यामध्ये यांच्याद्वारे लिखित आहे. त्यानंतर आपला प्रश्न आठवा असा आहे, खालीलपैकी कोणती नदी पूर्वेकडून वाहणारी आहे, पूर्वेकडे वाहणारी नदी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की कृष्णा ही जी नदी आहे पूर्वेकडे वाहणारी नदी आहे. तर नद्यावर आधारित तुम्ही एक वेळेस नक्की संपूर्ण काही प्रश्न पाहून घ्या. आपल्या ॲपमध्ये मित्रांनो आपण संपूर्ण काही याची इम्पॉर्टंट माहिती जी आहे ती आपण PDF स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तर त्या ठिकाणी आपली व्हिडिओ सिरीज देखील आपण सुरू केलेली आहे, त्यामध्ये आता संपूर्ण तुम्हाला माहिती आपण पुढे देणार आहोत. त्यानंतर नववा प्रश्न, बीबी का मकबरा ही वास्तू कोणत्या शहरात आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये याचं ड, म्हणजेच की यापैकी कोणत्याही ठिकाणी नाही. अहिल्यानगर, धाराशिव किंवा हैदराबाद या ठिकाणी कोण्या ठिकाणी नाही, म्हणून ऑप्शन नंबर या ठिकाणी ड याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न दहावा आपला, खालीलपैकी कोणत्या आयोगाने मुंबई शहराच्या द्विभाषिक प्रांताची शिफारस केली होती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की फजल अली समिती, या समितीने थोडक्यामध्ये ह्याची शिफारस केलेली होती. ऑप्शन क या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही धर्मादाय आयुक्तालय भरती 2025च्या निरीक्षक, वरिष्ठ लिपिक व इतर पदांसाठी असलेली आपली एकमेव specially live plus special recorded batch तुम्ही जर मित्रांनो घेतले नसाल तर लगेचच्या लगेच मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची मित्रांनो लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून लगेचच्या लगेच आपली सध्याची डिस्काउंट ऑफर प्राइसमध्ये असलेली 549 मध्ये मित्रांनो आपली स्पेशल बॅच जॉईन करून घ्या. यामध्ये मित्रांनो तुम्हाला संपूर्ण काही तुमच्या पदानुसार आणि परिपूर्ण TCS पॅटर्ननुसार मित्रांनो A to Z आपण अभ्यासक्रम इन्क्लूड करून दिला आहे. त्यासोबतच लाईव्ह व्हिडिओमध्ये देखील तुमचा संपूर्ण अभ्यासक्रम हा कव्हर करून घेतला जाणार असेल. मित्रांनो सर्व विषयाचे पेपर विश्लेषण व त्यासोबतच तुम्हाला 10 ऑनलाईन टेस्ट सिरीज प्लस 10 तुम्हाला PDF taste यामध्ये मित्रांनो सोडवायला मिळणार असेल, ज्यामुळे तुमची तयारी अतिशय अतिशय परफेक्ट पद्धतीने होणारी असेल. जर मित्रांनो तुम्ही आपली ही बॅच जॉईन केला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही बुक्स घेण्याची गरज पडणार नसेल, कारण का यामध्ये आपण स्पेशली सर्व विषयांचे आपण ई बुक देखील तुम्हाला इंटिग्रेट करून देत आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला कोणत्याही बुक्सची देखील गरज पडणारी नसेल. तर तुम्हाला या परीक्षेमध्ये कोणत्याही परिस्थितीत यश मिळवायचं असेल तर मित्रांनो आपली एकमेव ही बॅच तुमच्यासाठी परिपूर्ण असणारी असेल, जे की कमी वेळेमध्ये तुमची 100% तयारी करून देणार असेल. जसं की तुम्ही जाहिरातीमध्ये पाहिलं असाल, परीक्षा जी आहे मित्रांनो आपली ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणारी आहे. त्या दृष्टिकोनातून आपण स्पेशली आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण जॉईन सुरू केलेली आहे. तर लगेचच्या लगेच आपली ॲप डाउनलोड करा आणि त्यातून मित्रांनो ही संपूर्ण काय आपली बॅच जॉईन करा आणि चांगल्या आणि उत्तम तयारीला आजपासून मित्रांनो तुम्ही तयारीला लागा.
तुम्ही अजूनही आपला जो आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेडची बॅच जॉईन केला नसाल तर मित्रांनो त्या ठिकाणी संपूर्ण काही आपले टेस्ट सिरीज व मित्रांनो ई बुक तुम्ही वाचून घ्या, ज्यामध्ये आपण परिपूर्ण तुमचा हा अभ्यासक्रम A to Z पद्धतीने अवेलेबल करून दिलेला आहे. तर व्हिडिओ लेक्चर्समध्ये आपण संपूर्ण काही तुमचा अभ्यासक्रम सविस्तर भाषेमध्ये जेवढे काही टॉपिक दिले आहेत फक्त तेवढ्याच टॉपिकचा आपण मित्रांनो त्या ठिकाणी तुमची परिपूर्ण तयारी करून घेणार आहोत धर्मादाय आयुक्तालयासाठीचे, जे की सध्याचे आपले डिस्काउंट प्राईसमध्ये आपण फक्त 59मध्ये आपण हा कोर्स देत आहोत, जो की आपला 999चा मित्रांनो कोर्स आहे. फक्त आपण 549मध्ये तुम्हाला हा कोर्स आपण उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे वेळ खूप कमी आहे तुमच्याकडे. लगेच लगेच आपली ॲप डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण काही जेवढे आपण त्या ठिकाणी अवेलेबल करून दिलेल्या बाबी आहेत त्याचा तुम्ही मित्रांनो चांगल्या योग्य त्या पद्धतीने अभ्यासाला लागा मित्रांनो. त्यानंतर आपण पाहू आपला पुढील प्रश्न, जो की पुढचा आपला 11वा प्रश्न असा आहे की 1876 साली हिंदू पॅट्रिएट हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ड, जे की हरिश्चंद्र चॅटर्जी यांनी जे आहे हे वृत्तपत्र सुरू केलेलं आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की 12वा असा आहे, भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिण टोक डॅश आहे तर कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की कन्याकुमारी हे आहे. त्यानंतर 13वा प्रश्न, भारतातील रेशीम उत्पादनात प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? तर रेशीम उत्पादनात म्हटलेलं आहे, तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये अ, जे की कर्नाटक हे राज्य रेशीम उत्पादनामध्ये आहे प्रथम क्रमांकाचे. त्यानंतर 14वा प्रश्न, चेरापुंजी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की मेघालय या राज्यामध्ये आहे. त्यानंतर प्रश्न 15वा, आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की नाशिक या ठिकाणी आहे. त्यानंतर 16वा प्रश्न, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात उंचीवरील पूल कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की पानवल हे जे आहे थोडक्यामध्ये सर्वात उंचीवरील पूल आहे. त्यानंतर आपला प्रश्न 17वा, NH 222 हा महामार्ग कोणत्या दोन राज्याशी जोडला आहे? तर NH 222, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की महाराष्ट्र आणि तेलंगणा या दोन राज्याशी जोडला गेलेला आहे. त्यानंतर 18वा प्रश्न, कोकण एक सलग मैदान नाही तर काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की डोंगरदऱ्यांनी युक्त कमी उंचीचा सकल भाग आहे. त्यानंतर आपला 19वा प्रश्न, आत्मीय सभा कोठे स्थापन करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ड, जे की कलकत्ता या ठिकाणी राजाराम मोहन राय यांनी जे थोडक्यामध्ये आत्मीय सभा जी की स्थापन केली. तर आत्मीय सभा आणि ब्रह्मो समाज या दोन्ही जे थोडक्यामध्ये राजाराम मोहन राय यांच्या संबंधित आहेत, त्यामुळे हे लक्षात ठेवून घ्या. त्यानंतर आपला 20वा प्रश्न, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ महाराष्ट्रात कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की नाशिक या ठिकाणी आहे. त्यानंतर आपला 21वा प्रश्न, पार्टिशन विहीर म्हणजे एक प्रकारचा नैसर्गिक डॅश झरा असतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की पाण्याचा झरा असतो. त्यानंतर 22वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रामुख्याने मॅग्नीज साठे सापडतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की वरीलपैकी सर्व, ज्यामध्ये केंद्रीय मानसरोवर नागपूर, तुमसर, भंडारा, त्यानंतर आहे सासोली, बांदा, सिंधुदुर्ग या ठिकाणी थोडक्यामध्ये मॅग्नीजचे साठे सापडतात. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला 23वा प्रश्न, महाराष्ट्राच्या ईशान्य सीमेलगत डॅश टेकड्या पसरल्या आहेत. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात अ, जे की दरेकसा ह्या टेकड्या पसरले आहेत.
त्यानंतर 24वा प्रश्न, खलाटी हा शब्द खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की कोकणच्या पश्चिमेकडील सागर किनाऱ्यालगत सकल भाग या संबंधित आहे. त्यानंतर 25वा प्रश्न आपला, खालीलपैकी योग्य विधान निवडा. तर यापैकी आपल्याला योग्य विधान निवडायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की गोदावरी नदी परभणी शहराच्या दक्षिणेकडे आहे. हे विधान जे आहे थोडक्यामध्ये योग्य आहे, म्हणून ऑप्शन नंबर अ या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर असे मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमधले आपण टॉप 25 क्वेश्चन्स पाहिलेले आहेत GK GSवर आधारित आणि तुम्हाला परीक्षेत देखील अशा प्रकारचे मिक्स स्वरूपामध्ये संपूर्ण काही प्रश्न त्या ठिकाणी पाहायला मिळणारे असतील. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर संपूर्ण प्रश्नांची तयारी करत असेल तर लगेच लगेच आपले ॲप डाउनलोड करून घ्या. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि तिथून जो आपला ऑफर प्राईसमध्ये जो कोर्स चालू आहे तो जॉईन करून घ्या आणि चांगल्या आणि उत्तम तयारीला लागा. मित्रांनो, तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन माहिती व नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.